मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमधून महत्त्वाची बातमी येते थेट. उद्धव ठाकरे यांनी एका निर्णय जो घेतलेला आहे त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा होताना दिसते ती फक्त उद्धव ठाकरे यांचीच. महाराष्ट्राच्या राजकारणातून संपवण्यासाठी जो काही घाट घातला होता त्यामध्ये उद्धव ठाकरे या ठिकाणी विरोधकांना उरून पुरले असं शिवसैनिक म्हणतायत. नेते मंडळी या ठिकाणी आमदार खासदार गेले, आमदार गेलेले मंत्री झाले, तर मंत्री झालेले आमदारच राहिले. मात्र ठाकरेंनी सर्व काही दिल्यानंतर सुद्धा आज ठाकरेंशिवाय या नेते मंडळींना झोप लागत नाही असंच काहीतरी म्हणावं लागेल. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होणार, त्यानंतर भारतीय जनता पक्ष शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवणार, अशा अनेक तर्क वितर्क घडत असतानाच मुंबईमधून महत्त्वाची बातमी समोर येते थेट या ठिकाणी. तब्बल वीस वर्षानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती ही झालेली आहे. याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मुंबईचा महापौर हा भाजपचाच बसवायचा आहे, त्यामुळे शिंदेंची कोंडी सुरू आहे. तर ठाणे आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईकांच्या माध्यमातून भाजपने इथं या ठिकाणी प्रेशर देणं सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे एकटे पडताना दिसत आहेत. म्हणून मुंबईमधून ज्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना राजकारणातून संपवण्यासाठी भाजपने खेळी खेळली, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून पक्ष फोडला, या ठिकाणी मात्र आता एकनाथ शिंदे एकटे पडल्यासारखं समोर येत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे आता यांचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले दिसत आहेत. तर एकनाथ शिंदे यांच्याकडचे नगरसेवकांचे प्रवेश हे पूर्णतः थांबलेले आहेत. येणारी निवडणूक ही मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आणि महत्त्वाची मुंबईमधली आहे. या ठिकाणी गुजराती, या ठिकाणी परप्रांतीय विरुद्ध मराठी अशी ही निवडणूक होणार हे तर आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडीची साथ, राज ठाकरेंची साथ उद्धव ठाकरेंना भक्कमपणे मिळते, तर एकनाथ शिंदे यांची चांगलीच डोकेदुखी वाढते. तब्बल वीस वर्षानंतर शिवतीर्थ आणि मातोश्री या ठिकाणी ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. ज्या विभागातून नगरसेवकाने एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्षप्रवेश केला होता त्या विभागामध्ये मराठी माणसाची, ठाकरेंची आणि राज ठाकरेंची या ठिकाणी मतदान टक्केवारी जास्त आहे. त्यामुळे आता जवळपास असे सव्वीस विभाग आहेत की ज्या विभागामध्ये ठाकरे बोलतील तेच निवडून येतील अशी काही ती परिस्थिती या सर्वेमधून समोर आलेली आहे. म्हणून आतापर्यंत सतरा नगरसेवक यांनी मात्र आता पुन्हा एकदा ठाकरेंकडे घर वापसी करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. एकीकडे केवळ उद्धव ठाकरेच नव्हे तर राज ठाकरे हे सोबत आल्यामुळे आता एकनाथ शिंदेकडे गेलेले मंडळींची धाकधूक ही वाढलेली आहे. कारण की जनमानस आणि जनमत जर बघता ठाकरेंना या ठिकाणी चांगलीच सहानुभूती आहे, तर इतर प्रभागामध्येही ठाकरेंचा प्रभाव कायम आहे.
नगरसेवक हे कामं थांबलेमुळं गेलेत, तर बरेच नगरसेवक हे उद्धव ठाकरेंना सांगून गेलेले आहेत. मात्र ज्या नगरसेवकांनी किंवा ज्या नेत्यांनी ठाकरेंवरती तिकडे गेल्यानंतर टीका टिप्पणी केलेली आहे त्यांना मात्र घर वापसीचे दरवाजे कायमचे बंद केल्याचं मातोश्रीने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. जे गेलेत त्यांनी परत तिकीट मिळतीलच या अपेक्षेने येऊ नका. या ठिकाणी ही शिवसेना शिवसैनिकांच्या जीवावरती पुन्हा उभी राहते असे स्पष्ट उद्धव ठाकरेंनी घेतलेलं आहे. हा महत्त्वाचा निर्णय मनसेच्या युतीसोबतचा आणि ठाकरे बंधूच्या मिलोमिलनाचा. मुंबईतून ही महत्त्वाची बातमी म्हणजेच जवळपास शिंदेकडे गेलेले नगरसेवक पुन्हा एकदा येत्या दोन दिवसामध्ये मातोश्रीवरती दाखल होणार आहेत. दिवाळीनंतर अवघ्या काय दोन ते चार दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि फोडाफोडीचं राजकारण सुरू होईल. मात्र ठाकरे बंधूंची जोरदार या ठिकाणी तयारी सुरू झालेली आहे. शिवसैनिक आणि मनसैनिक एक दिलाने काम करताना दिसत आहे. ठाकरे बाजी मारतील का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.